शहर उत्तरच्या तिकीट वाटपात पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा हस्तक्षेप सुरू असून आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्यास त्यांना इतर पक्षातून निवडून आणू असं सांगत आमदार विजयकुमार देशमुख यांनी बंडाचा पवित्रा घेतला.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पुढाकारातून भाजपमध्ये इनकमिंग जोरात सुरू असून यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त होत असतानाच आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत शहर उत्तरच्या तिकीट वाटपात पालकमंत्री हस्तक्षेप करत असल्याचं सांगितलं. तसंच यामुळं अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याची भावना असून अनेक कार्यकर्ते इतर पक्षातून निवडणूक लढवणार असून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना निवडून आणू असं सांगत त्यांनी थेट पालकमंत्री जयकुमार गोरे यांनाच आव्हान दिलं.
वाटाघाटी होत असताना निवडणूक समिती कोण कोण आहेत हेच माहीत नाही मला. आणि त्या समितीत जाहीर झाल्याप्रमाणे जे रघुनाथजी कुलकर्णी होते ते निघून गेले, परत कधी आले नाही तिकडं. त्यामुळे वाटाघाटी कोण करणार? फक्त पालकमंत्रीच करणार का ह्या जिल्ह्याचं सगळं वाटाघाटी? कुणाशी करावं हे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही. पण पालकमंत्री असं म्हणले नाही तीन आमदारामध्ये मी का हस्तक्षेप करत नाही, पूर्णपणे हस्तक्षेप पालकमंत्र्याचंच आहे आणि पालकमंत्री जे उमेदवार देतील ते निवडून आणायचं काम आमचं आहे. फक्त आता सध्याच्या वातावरणामुळं असं वाटतं की पालकमंत्री शहर उत्तरचे पूर्ण अधिकार त्यांनाच आहेत, त्यांनीच निवडणार आहेत आणि त्यांनीच जाहीर करणार.